जय अण्णाभाऊ, जय भीम. मी पांडुरंग रणदिवे, क्रांती या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. काल तुळजापूरमध्ये लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने आरक्षणामध्ये अबकड करून मातंग समाजाला न्याय द्यावा याच्यासाठी विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली तुळजापूरच्या अंबाबाईच्या मंदिरामध्ये साकड मोर्चा काढण्यात आला. खर तर मला आश्चर्याचा धक्का बसला. आरक्षण हे एखाद्या देवाला नवस बोलून, साकडं घालून किंवा पूजा अर्चा करून मिळणार नाही, तर तो संवैधानिक अधिकार आहे. संविधानाच्या माध्यमातून आपल्याला आरक्षणामध्ये अबकड असेल किंवा आरक्षण मिळू शकतं. परंतु मातंग समाजातील मी एक युवक या नात्याने मी काल ज्या पद्धतीने लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं जो इशारा करण्यात आला त्याचं मी जाहीर असं समर्थन करतो. तो इशारा असा होता, जर सरकारने मातंग समाजाच्या मागण्या जर मान्य केल्या नाहीत तर मातंग समाजाच्या वतीनं धर्मांतराची घोषणा करण्यात आली, धर्म बदलण्याची भाषा करण्यात आली. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर करूनच जो पूर्वाश्रमीचा महार समाज होता त्यांना न्याय मिळवून दिला असं मी म्हणेन. कारण मातंग समाजाचा जर उद्धार करायचा असेल, मातंग समाजाचा जर विकास करायचा असेल तर दगड धोंड्याच्या देवाला साकडं घालून त्यांना त्याची पूजा अर्चा उपासना करून कदापिही होणार नाही. संत कबीर म्हणाले होते, पहान पूजे हरी मिले तो मैं पूजू सारा पहार, ताते तो चक्की भली पीस खाए संसार. दगड पूजून जर देव मिळत असेल तर मी डोंगराची पूजा करेन, त्याच्यापेक्षा पिठाची गिरण बरी, त्याच्यातून दळलेलं पीठ सारा समाज खातोय. संत गाडगे बाबा म्हणाले होते, वेड लागले लोकाला देव म्हणती दगडाला. मातंग समाजाला या चुकीच्या धर्मवादातून बाहेर पडावं लागेल आपला सर्वांगीण विकास करण्यासाठी. खरं तर मी मातंग समाजाचा युवक या नात्यानं मी मातंग समाजातील सर्व युवकांना आणि समाज बांधवांना सांगू इच्छितो, या समाजाचा जर उद्धार करायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशिवाय आपल्याला पर्याय नाही. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी मातंग समाजाच्या जवळजवळ तेरा परिषदा आयोजित केल्या होत्या, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी मातंग समाजाला न लढता जे आज वैभव आहे, जे काही मिळालंय ते बाबासाहेब आंबेडकरांची पुण्य आहे, हे मी ठामपणे सांगू इच्छितो. कारण आरक्षणाचं अबकड करून जर मातंग समाजाचा विकास होत असेल तर त्याचं समर्थन केलं पाहिजे, याच्यात माझं दुमत नाही. परंतु एखाद्या देवाला साकडं घालून किंवा या मातंग समाजाला अंधश्रद्धेमध्ये लोटून जर समाजाचा विकास करायचा असेल तर तो कदापिही होणार नाही, असं मी ठामपणे सांगू शकतो. मनुवाद्यांचा डाव असा आहे, आरक्षणाच्या माध्यमातून समाजामध्ये वाद निर्माण करायचा, समाजामध्ये दुही निर्माण करायची आणि राज्य कारभार करायचा. कारण त्यांना इथल्या बहुजन समाज असेल, दलित समाज असेल, तो कायमस्वरूपी गुलामच राहिला पाहिजे याच्यासाठी त्यांनी आजपर्यंत प्रयत्न करत आले. त्याच्यासाठी त्यांनी या समाजामध्ये धर्मांध व्यवस्था लादून समाजातील प्रत्येक माणसाचं मेंदू गुलाम करण्याचं काम केलं. मातंग समाजातील माझ्या सर्व समाज बांधवाला मी सांगू इच्छितो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणाले होते, हे जग बदल घालून घ्यावं मज सांगून गेले भीमराव. अण्णाभाऊंनीही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारा स्वीकारले हे लक्षात असू द्या. कारण मला आश्चर्य वाटतंय, ज्या देवाने तुम्हाला हजारो वर्ष माणूस असून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला, तुम्हाला गाव कुसा बाहेर ठेवलं, तुम्हाला कधी मंदिरामध्ये येऊ दिलं नाही, तुम्हाला नैसर्गिक असलेलं पाणी सुद्धा पिण्याचा अधिकार नाकारला, त्याच व्यवस्थेला अजूनही तुम्ही खत पाणी घालताय. अरे बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला माणसावानी जगण्याचा अधिकार मिळावा, तुम्हीही माणसं आहात याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करून तुम्हाला राज्यघटनेच्या माध्यमातून माणसात आणण्याचं काम केलं. आम्ही त्यांच्या विचारापासून बाजूला चाललोय. हे मातंग समाजासाठी अत्यंत हानिकारक आणि घातक गोष्ट ठरल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये राहणार नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतोय. आज जर आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं, सगळ्यात जास्त जर अन्याय कुणावर होत असेल तर तो मातंग समाजावर अन्याय होतोय. आणि तो अन्याय कोण करतोय की ज्या धर्मामध्ये आज आपण आहोत, हिंदू धर्म, त्या हिंदू धर्मातील उच्चवर्णीय लोकच आपल्यावर अन्याय करतात. आणि मातंग समाजावर जर अन्याय झाला तर सगळ्यात पहिल्यांदा रोडवर कोण येत असेल तर तो आपला बौद्ध बांधव आहे, हे लक्षात असू द्या. परंतु मी पुन्हा एकदा सांगू इच्छितोय की मातंग समाजातील लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जो काल जाहीर इशारा देण्यात आलाय, मी त्याचा अजून एकदा समर्थन करतोय. कारण या मातंग समाजाचा सर्वांगीण विकास केवळ आरक्षणाच्या माध्यमातूनच होईल असं मी म्हणू शकत नाही. केवळ तेच एक साधन नाही, तर मातंग समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला या दैववादातून बाहेर पडावं लागेल, या मनुवादी व्यवस्थेच्या कचाट्यातून बाहेर पडावं लागेल. कारण आजही जर पाहिलं तर आमचा समाज अंधश्रद्धेमध्ये खितपत पडलाय. वर्षातून जेवढे सण येतात तेवढे सण आपण साजरा करतोय आणि त्याला लागणारा जो खर्च आहे येजानं पैसे काढून आपण एक सवासणे असतील, जत्रा असेल, खेत्रा असेल किंवा वेगवेगळ्या देवाचं जे पूजा अर्चा असेल याच्यासाठी आपण मुबलक असा खर्च करतोय. त्याच्यामुळे आपल्या समाजातील जे विज्ञानवाद आहे तो विज्ञानवादी दृष्टिकोनच संपुष्टात आलाय. म्हणून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, फुले असतील, शाहू महाराज असतील, राज छत्रपती शिवाजी महाराज असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असेल, या महामानवाच्या विचाराचा वारसा जपणं गरजेचं आणि या विचारानं आपला समाज कसा जाईल याचा विचार इथल्या सर्व मातंग समाजातील नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. मी तर ठामपणे सांगू शकतो, जर या समाजाचा उद्धार करायचा असेल तर त्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण हाच आपला देव आहे. कुठेही एखाद्या दगडधोंड्याच्या देवापुढे साकडं घालून आपला उद्धार कधीच होणार नाही. म्हणून जेणेकरून गाव पातळीवर असेल, खेड्या गावात असेल, शहरात असतील, आपला जो युवक शिक्षणापासून भरकटत चाललाय, शिक्षणापासून बाजूला चाललाय, त्या युवकाला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणून आपल्या समाजातील शिक्षणाचा टक्का वाढवणं, समाजामध्ये graduate, post graduate, P H D धारक किंवा वेगवेगळ्या मोठमोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन त्यांना शिक्षणासाठी प्राधान्य देणं हे गरजेचं आहे. त्याच वेळेला आपल्या समाजामध्ये आरक्षणाचा फायदा होईल आणि समाजाचा सर्वांगीण विकासही होऊ शकतो, हेही तितकंच सत्य आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सांगू शकतोय, कारण काल आपला मातंग समाजातील जो एक प्रशांत रणदिवे नावाचा लंडनला जो विद्यार्थी शिकाय गेलाय, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केला, त्यालाही आपल्या समाजातून काही ट्रोल करण्यात येतंय. खरं तर मी त्या प्रशांत रणदिवेचं समर्थन करतोय की फुले शाहू आंबेडकरांच्या विचारातून जो पुढे जातोय त्याला समाजाचं हित कशात आहे हे शंभर टक्के समजतंय. आणि मनुवादी व्यवस्थेच्या विचारामध्ये जे अडकून पडलेत त्यांनी फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी समाजाला वेठीस धरणं आणि समाजाला एखाद्या पक्षाच्या दावणीला नेऊन बांधणं हे योग्य वाटत नाही. म्हणून मी पुन्हा एकदा समाजातील सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती करतोय, आपला सर्वांगीण विकास करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या विचारधाराची आपण कास धरली पाहिजे, तरच आपला समाज विकासाच्या पथावर जाऊ शकतोय. अन्यथा जर आपण या मनुवादी व्यवस्थेच्या आणि मनुवादी राज्यकर्त्याच्या जर विचारधारेला बळी पडलो तर नक्कीच आपल्या समाजाची अधोगती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी जे कालचं लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं तुळजापूरमध्ये जे आंदोलन केलं त्याचं समर्थन मी आंदोलनाचं करत नाही, परंतु त्या आंदोलनामध्ये जो इशारा दिलाय त्याचं मी जाहीर असं समर्थन. मातंग बंधूंनो, आपण इथल्या R S S, B J P आणि हिंदू धर्मापासून सावध राहिलो पाहिजे. आपण आपल्या समाजाला विषमतावादी व्यवस्थेपासून बाजूला ठेवून स्वातंत्र्य, समता, बंधुत्वता शिकवणारी विचारधारा आपण आपल्या समाजामध्ये पेरणं गरजेचं आहे. आपल्या समाजाला विज्ञानवादी बनवणं गरजेचं आहे. आपल्या समाजामध्ये एक नवं चैतन्य निर्माण करणं गरजेचं आहे. शिक्षणाचा प्रचार करून, समाजामध्ये प्रबोधन करून समाजाला या गुलामगिरीच्या काही खाईतून बाहेर काढण्यासाठी प्रत्येक मातंग समाजातील सुशिक्षित युवकांनी समोर येणं अत्यंत काळाची गरज आहे असं मला वाटतं. धन्यवाद.